नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेमच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता या ठिकाणी जी पार्थच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण आता सुआत्या म्हणते आता पार्थ आणि काव्या मोठे आहे ना, तर आधी पार्थ आणि काव्या हे दोघं जण दिवा लावतील, कारण ते थोरले आहे ना सगळ्यात. तेव्हा आता ते हे ऐकून आता पार्थला खूप मोठा राग येतो. तर आता तो नंदिनी नंदिनीच्या शेजारी जीवा उभा असतो, त्याच्यामुळे त्याला वाईट वाटत असतं. तर आता मानिनी म्हणते की चला बाळा या पुढे दिवा लावा. तेव्हा आता काव्या म्हणते नाही, मला नाही दिवा लावायचा, मी येणार नाही पुढे आणि कोणत्याच रीतीभाती पाळणार नाही. तर आता हे ऐकून सगळ्यांना वाईट वाटतं. तर आता जीवा काव्याकडे बघत असतो. तर आता वसू आत्या म्हणते अगं असं नाही चालणार, या घरची ही परंपरा आहे, तुला दिवा तर लावावाच लागेल आणि तू थोरली आहे ना, तर तुला आधी दिवा लावावा लागेल, तू तू मोठी आहेस म्हणून तुला दिवा लावावा लागेल, आता असं वसू आत्या म्हणत असते. मानिनी म्हणते की जाऊ दे नंदिनी बाळा, तू दिवा लाव बरं आधी. पण आता वसू आत्या चान्स सोडत नसते. वसू आत्या म्हणते अगं असं कसं काय, नंदिनी मोठी थोडीच आहे, आता नंदिनी पार्थची बायको थोडीच झाली आहे, ती तर जीवाची बायको झाली आहे, पार्थची बायको तर आता काव्य आहे ना, आता मानाने ती मोठी तर आधी ती दिवा लावेल. तेव्हा आता हे ऐकून सगळ्या दोघी बहिणींना खूप वाईट वाटतं, धक्का बसतो दोघी बहिणींना. तेव्हा आता काव्या म्हणते नाही, मी दिवा लावणार नाही आणि मला दिवा लावायचा सुद्धा नाही आहे, तुमच्या परंपरा रीतीभाती तुम्हीच पाळा. तर आता हे ऐकून नंदिनीलाही वाईट वाटतं. तेव्हा आता नंदिनी तिची बाजू सारत म्हणते की आई मी दिवा लावू का? तेव्हा आता मानिनी म्हणते हो बाळा लाव तू दिवा. तर आता जीवा आणि नंदिनी पुढे होते. तर आता नंदिनी दिवा लावते, देवाच्या पाया पडते आणि दिवा लावते. तर आता ती देवाच्या पाया पडत असताना म्हणते की देवा हे बघ, मला खूप बळ दे, मला आता हे तुकडे झालेले आहे या घराचे, ते मला जोडायचे, आता यश दे, कारण मी इतकी खचून गेली आहे की मला या ठिकाणी तुझ्या बळाची गरज आहे, असं आता नंदिनी म्हणत असते. तर आता काव्यासुद्धा तिथूनच पाया पडते, देवाच्या पाया पडते आणि म्हणते हे देवा तू काय करून बसवलं आहे मला इथे, मी हे लग्न मानतच नाही, मी का लग्न मानू, माझं प्रेमच नाही आहे पार्थवर, तर का मी लग्न मानू, माझं प्रेम जीवावर आहे, त्यामुळे मी हे लग्न मानणार नाही, असं आता काव्या म्हणत असते देवाकडे हात जोडून. तर आता मागे रम्या उभी असते, रम्यासुद्धा देवाकडे हात जोडते आणि म्हणते तथास्तु, कारण हे काम तर मला बघायचं आहे, देवाकडे तुम्ही कितीही प्रार्थना करा, काव्या आणि नंदिनी सगळं तर मीच हँडल करणार आहे, त्याच्यामुळे नंदिनीचा नंदिनी तर टिकणारच नाही आहे या घरामध्ये, आणि काव्या तर काव्याला पार्थसोबत तर मी टिकूच देणार नाही, एका महिन्यातच त्याला तिला डिव्होर्स घ्यायला लावेल, असं आता रम्या म्हणत असते देवाजवळ आणि हसत असते.
तर आता मानिनी म्हणते, पार्थ ये बाळा पुढे, तिच्या बाजूला उभे, काव्याच्या बाजूला उभा राहा. तेव्हा आता पार्थ नंदिनीकडे बघत असतो. त्याला काही सुचतच नव्हतं की आपण काव्याच्या बाजूला काव्याच्या बाजूला उभे आहे म्हणून. तर आता ते सगळे चारीचे चारी देवापुढे हात जोडतात आणि देवाच्या पाया पडत असतात. चारींच्याही डोक्यात वेगळेच विचार चालू असतात. तर पार्थच्या डोक्यामध्ये नंदिनीचा विचार असतो, तर जीवाच्या डोक्यामध्ये काव्याचा विचार चालू असतो. असे त्यांचे डो <laughs> चारींचं म्हणजे पूर्ण खेळच खतम झालेला असतो. प्रेम कोणाशी आणि लग्न कोणासोबत झालेलं आहे असं झालेलं असतं त्यांचं आता. तर आता इकडे मानिनी म्हणते की काव्य आणि पार्थ, तुम्ही आता आपल्या घरातल्या सगळ्यांच्या पाया पडा बरं, आधी वसू आत्याच्या पाया पडा बरं, ते सगळ्यात मोठे आहे. तेव्हा आता न पा काव्या काही तिचं लक्ष नसतं, तिलाही ना काही सुचतच नव्हतं कोण काय बोलतं आहे काय नाही, तिला काही समजतच नसतं. तेव्हा आता पार्थ आत्याच्या पाया पडायला लागतो. तर आता न काव्याचं लक्षच नसतं. तेव्हा मानिनी म्हणते, बाळा पाया पड आता आत्याच्या. पण ती त्या आत्याकडे एकटक बघत असते रागा रागाने, कारण वसू आत्या खूप टोमणे मारत असते, त्याच्यामुळे ती रागाने बघत असते. तर आता नंदिनी तिथे येते आणि म्हणते, काव्या पाया पड मोठ्यांच्या, मोठ्यांच्या आशीर्वाद घे, आपले संस्कार तसे नाही आहे ना, आपल्या आई बाबांनी आपल्याला संस्कार दिले आहे, मोठ्यांचा मान ठेवायचा. तर आता नंदिनी तिला जबरदस्ती करू लागते, पण काव्या काही ऐकत नसते. तर शेवटी पार्थने आत्याचा आशीर्वाद घेतलेला असतो. तर आता इकडे नंतर मानिनी म्हणते की आता जीवा तुम्ही दोघी, नंदिनी तुम्ही दोघी जण आता आमच्या पाया पडा सगळ्यांच्या. तेव्हा आता जीवा आणि नंदिनी त्याच्या आईवडिलांच्या पाया पडतात. मग नंतर मंजू मावशीच्या पाया पडतात, मग व वसू आत्याच्या पाया पडायला लागतात. तेव्हा आता वसू आत्याचा आशीर्वाद नंदिनी आणि जीवा घेतो. तर आता वसू आत्या म्हणते, आता तू आता तू धाकटी आहे ना, तर तू आता थोरल्या जाऊचा आशीर्वाद घे, कारण ते तुझ्याने तुझ्यापेक्षा मोठे आहे ना ते दोघं, म्हणून मग तुम्ही दोघांनी आता तुम त्या दोघांचा आशीर्वाद घ्यायचा, दोघांच्या पाया पडायच्या. तेव्हा आता हे ऐकून काव्याच्या आणि पार्थच्या तर पायाखालची जमीनच सरकते. नंदिनीलाही खूप टेन्शन आलेलं असतं, पार्थच्या पाया पडायचे असतात तर. तर आता इकडे ते दोघंही हे दो या दोघांकडे बघत असतात. तर आता इकडे वसू आत्याने तो शब्द दिलेला असतो. तर काव्या म्हणते, ही चोंबडी जास्त शहाणी आहे, हिला काय अधिकार आहे माझ्या पाया पडायच्या, माझी दीदी माझ्यापेक्षा मोठी आहे आणि मी त्यांच्या पाया पडायच्या. तर आता जीवा आणि नंदिनी पार्थच्या पाया पडू लागतात, पार्थच्या आणि काव्याच्या. तर ते इथे पार्थचे हातसुद्धा कापत असतात खूप, त्यालाही खूप टेन्शन आलेलं असतं की माझ्याच होणाऱ्या बायकोच्या बायकोला मी आता आशीर्वाद द्यायचा आणि ते पण दुसऱ्यासोबत ब बघून मी त्या दोघांना आशीर्वाद द्यायचा असं त्याला वाटत असतं. त्याला खूप वाईट वाटत असतं. पण शेवटी आता मानिनी म्हणते, बाळा आशीर्वाद दे त्यांना. तेव्हा आता पार्थला शेवटी त्यांच्या डोक्यावर हात ठेवावाच लागतो. तर आता इकडे पार्थ आणि नंदिनी उठतात उठते तेव्हा आता नंदिनी पार्थ एकमेकांकडे बघतात. तर आता जीवा आता जीवा आणि नंदिनी काव्याकडे येतात तेव्हा काव्या मागे सरून जाते. काव्या म्हणते नाही, माझ्या पाया पडायच्या नाही. तर आता जीवाकडे पाहून तिचे डोळे खूप मोठे होतात, तिला खूप मोठा धक्का बसतो, कारण जीवा नंदिनी जोडीने आपल्या पाया पडताय. जीवासोबत नंदिनीला पाहून तिचा खूप राग येतो तिला. काव्या तिथून रागातच निघून जाते, ती पायासुद्धा पडू देत नाही. तर आता सगळेच तिथून निघून जातात. तर आता नंदिनी देवापुढे हात जोडून उभी राहते की देवा, हे काय घडलं, हे अपेक्षितच नव्हतं, कारण माझं पार्थवर प्रेम होतं आणि मला जीवासोबत लग्न करावं लागलं, पण आमचे माझ्या आईवडिलांचे संस्कार मी वाया जाऊ देणार नाही. या घरामध्ये एका सुनेसारखं वागेल मी, त्यासाठी मला यश दे, मला बळ दे, असं आता नंदिनी देवाकडे प्रार्थना करत असते आणि रडत असते. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की त्या काव्या नंदिनीकडे आलेली असते आणि ती नंदिनीला विचारत असते, काय गं ते ताई, तू माझ्या पाया पडत होती, तुला काही वाटतंस का तू माझ्यापेक्षा मोठी आहे आणि तू माझ्या पाया पडते? तेव्हा आता नंदिनी म्हणते, हे बघ काव्या, तू आता माझ्यापेक्षा मानाने मोठी आहे, तू तर पार्थची बायको झालेली आहे, त्याच्यामुळे मला हे तुझ्या पाया पडण्या गरजेच्याच होत्या आणि मानाने तू मोठी आहे. तेव्हा आता नंदिनी काव्याला म्हणते शांत हो आधी. तेव्हा आता काव्या म्हणते मी का शांत होऊ आणि कशी शांत होऊ मी, मला काही सुचतच नाही आहे, मी शांतच नाही होऊ शकत ताई, आणि तरीच तू माझ्या पाया पडलीस. काव्याची खूप चिडचिड झालेली असते. काव्या आता तिथून रागारागात निघून जाते. तर आता दुसरीकडे रम्या, वसू आणि मंजू हसत असतात, त्यांना खूप मजा येत असते. तेव्हा आता का रम्या म्हणते काव्या तर लवंगी मिरची आहे, पण नंदिनी तिला सांभाळून घेते. पण आता लवंगी मिरचीचा चांगला फायदा उचलून घ्यायचा, काव्याच्या मनातच काही ना काही आपल्याला भरावं लागेल असं आता रम्या म्हणत असते. आणि त्यासाठी माझ्याकडे एक प्लॅन आहे असं म्हणून आता वसू आणि तिची मावशी मंजू हसत असते. तर आता दुसरीकडे रमलाई त्या दोघांचे भांडणं आठवत असतात की कसे हे दोघं भाऊ भांडले. तेव्हा आता तो त्याच्या बाई मानिनीकडे सांगतो की आता काय करावं, काही सुचत नाही आहे, शेवटी पर्याय लग्न मोडण्याचाच आहे, त्यांना या लग्नबंधनातून मोकळं करावं लागेल असं आता विक्रम मानिनीला म्हणतो. तर आता हे ऐकून मानिनीला खूप मोठं टेन्शन येतं. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.